कैलासवासी सुभाष रमेश जमणे यांच्या द्वितीय पुण्यस्मरणार्थ जमणे यांच्या कुटुंबाकडून सावली बेघर निवारा केंद्र येथे अन्नदान आणि पंखे वाटप करण्यात आलं. यावेळी अनिता सुभाष जमणे, मानव जमणे, मानसी जमणे आदी उपस्थित होते.
जमणे माझे मिस्टर सोशल वर्कमध्येच होते. दोन वर्षापूर्वी त्यांचं अं, आजारपणामुळे नि निधन झालेलं आहे. तर त्यांचं सोशल वर्क पुढं चालू ठेवण्याच्या दृष्टिकोनातून आम्हाला होता होईल तेवढं फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आम्ही हे त्यांच्या वाढदिवशी आणि पुण्यतिथीनिमित्त इतर काही खर्च करता किंवा इतर अवांतर गोष्टी करता हे त्याच्याशिवाय आम्ही हे अं, जे काय करता येईल ते समाजासाठी थोडाफार हातभार लावायचा प्रयत्न करतो.
श्री सुभाष जमणे सर यांच्या द्वितीय पुण्यस्मरणात आज सावली बेघर निवारा केंद्रामध्ये त्यांच्या कुटुंबियांनी एक सामाजिक उपक्रम राबवला. त्यात आम्हाला इथं उन्हाळ्याचा सीझन असल्यामुळं ते उन्हाळ्यात उकाडा निर्माण होतो, त्यासाठी लाभार्थ्यांसाठी त्यांनी पंखे व गोड जेवण हे एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून त्यांच्या घरच्यांनी एक समाजाला काहीतरी देणं लागतं म्हणून त्यांनी आम्हाला आज सावली बेघर निवाराला जेवण आणि पंखे दिले, त्याबद्दल आम्ही त्यांचे धन्यवाद मानतो.